अभ्यास. साथियो नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण आडूर ता.करवीर, जि.कोल्हापूर या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी माझं बालपण गेलं 10वीपर्यंत. हे जे तुम्ही मंदिर बघताय बिरदेव, म्हणजे आम्ही बिरोबाचं मंदिर, ह्या बिरोबाच्या मंदिरामध्ये आम्ही 10वीपर्यंतचा अभ्यास केला. हे मंदिर आणि गावचं एक लोकेशन खूप छान लोकेशन आहे. हे तळा आहे आमच्या गावचं. या ठिकाणी जनावरं आणि महिला कपडे वगैरे धुवायला वगैरे येतात. म्हणजे अशी पाण्याची सोय आहे गावच्या ठिकाणी. एक छानसं असं एक गाव, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं एक टुमदार असं एक गाव आहे आमचं आडूर म्हणून. हे बघा निसर्ग सौंदर्य, इथं आल्यानंतर इतकं छान वाटतं, बरं वाटतं वगैरे. ही झाडी म्हणजे 10वीपर्यंत या झाडीमध्ये आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि या मंदिरामध्ये, घरामध्ये लाईट नसायची, त्याच्यामुळे आम्ही मंदिरामध्ये यायचो आणि मंदिरामध्ये आम्ही 10वीपर्यंतचा अभ्यास केला. आता थोडं आम्ही ज्यावेळी होतो त्यावेळी ते मंदिराचं बांधकाम छोटं मंदिर होतं हे, आता थोडं जरा छान बनवलेलं आहे. हे अशा प्रकारे म्हणजे गावचं खूपच छान सुंदर असं वातावरण आहे. जरा मला मोह आवरला नाही, गावी आलो आहे म्हणून हा व्हिडिओ बनवला. हे बघा सायलेंट एरिया आहे. आत्ता तरी थोडं रहदारी वगैरे असते. आम्ही ज्यावेळी होतो 10वीला 2000ला, 99 2000, तर त्यावेळी इतकं सामसूम असायचं सगळीकडं, म्हणजे अजिबात आवाज देखील. आता तिथं ग्राउंड पण बनवलं इथं, म्हणजे क्रिकेटचं ग्राउंड आहे, मॅचेस पण चालू आहे त्या ठिकाणी. मग अशा प्रकारे सुंदर असं एक आमचं गाव आहे आडूर ता.करवीर, जि.कोल्हापूर या ठिकाणचं. आणि मस्तपैकी आम्ही 10वीपर्यंत इथंच अभ्यास केला वगैरे, बरं वाटलं. आता गावाला तर 3-4 दिवस झाला आलो, बरं वाटतंय आम्हाला. म्हणजे मुंबईच्या धावपळीच्या वातावरणातून एक रिलॅक्सपणा या ठिकाणी आलाय. शांत वातावरण आहे, मनसोक्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये निसर्गाचा आनंद घेत संध्याकाळी जर आपण या ठिकाणी जर आलो संध्याकाळी 6-7 वाजता, तर पक्षी असेल म्हणा, मोर वगैरे आणि छोटी मोठी जनावरे पण आहेत या ठिकाणी. म्हणजे इतकं छान असं हे टुमदार आमचं एक आडूर गाव आहे.
हे आमचे मार्गदर्शक आहेत, चुलतेच आहेत आमचे दाजी, रघुदाजी, यांचा देखील आपल्याला परिचय करून देतो. पेंटर आहेत, हाडाचा पेंटर, की आम्ही लहानापासून यांचं जे चित्र वगैरे हे करणं, पण आता त्यांच्या व्यवसायावर देखील या डिजिटलमुळे टांगती तलवार आहे. बरोबर आहे दाजी? ओके, चला, जय महाराष्ट्र.